शेतकऱ्यांच्या पीक विम्याबाबत बोलताना कृषी मंत्री manikraokokate यांनी काही महिन्यांपूर्वी एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यावर स्पष्टीकरण देताना कोकाटे यांनी आज आणखी एक वक्तव्य केलं, ज्यामुळे आता राज्यातील devendrafadnavis सरकारची गोची झाली आहे. कोकाटेंनी बोलताना शासनाला भिकारी असं संबोधलंय. त्यावर फडणवीसांनी कोकाटेंना सल्ला देत सुनावलंय. पाहुयात.
अहो, प्रश्न असा आहे, शेतकऱ्यां शेतकऱ्यांकडनं एक रुपया शासन घेतं, शेतकऱ्यांना एक रुपया देत नाही आम्ही. शेतकऱ्यांकडनं एक रुपया शासन, म्हणजे भिकारी कोणी शासन आहे, शेतकरी नाही. पण त्याचा नेहमी अर्थ उलटा केलेला आहे. त्यामुळे एक रुपया ही किंमत फार थोडी आहे आणि एक रुपयाच्या विम्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये पाच साडेपाच लाख बोगस अर्ज या ठिकाणी सापडले.
बघा, ते काय बोलले हे मी ऐकलेलं नाही. तथापि मला असं वाटतं की जर त्यांनी असं वक्तव्य केलं असेल तर मंत्र्यांनी असं वक्तव्य करणं अतिशय चुकीचं आहे.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.